लोटांगण वंदीन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिये वा विद्यास्मरा वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
गणपती बाप्पा गणेश गणेश.
मोरया मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मोरया मोरया.
मंगल मूर्ती एक दोन
याचा याचा व्हिडिओ करा, याचा व्हिडिओ करा.
केलाय केलाय केलाय. म्हण की गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार
हा टोपी घाल.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जय.
गणपती
गणपती बाप्पा.
हा
खाली कर तुम्ही जरा.
हा मग मी खाली जाते, मी खाली जाते, थांबशील नाही तर थांब.
ए आता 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 उठा इशवी.
थांबा थांबा, साईडला वा, साईडला.
खाली खाली गेल्यावर
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
खाली
घेऊया सगळ्यांचा.
जाऊ दे.
खाली गेल्यावर धरायचं. हा,
अरे इकडे ये. थांब बाळ, थांब बाळ.
थांब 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 थांब.
थांब, खाली तुला घेते ती.
मला काय
पुढच्या वर्षी. अरे मोरया म्हणा ना.
अरे मोरया म्हणा की. मंगल मूर्ती
मोरया पुढच्या वर्षी.
लवकर या.
थांब मला इकडे होते. वा
नाही त्या पिशवीत ठेवली आणि मी पण आणलं.
हा चल पुढं,
घेऊन जा, तूच घेऊन जा.
चला
चल पुढं पुढं चल.
गणपती बाप्पा मोरया.
खुळ्या खुळ्या सोड की, खुळ्या ए खुळ्या तू सोड की आधू खुळ्या सोड सोड तू.
ये ये
सोड, ये ये पुढे ये, पुढे ये तू, ये तू.
ये.
ए, पळ लवकर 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 पळ. ए आदू पळ.
गणपती बाप्पा
मंगल मंगल
मोरया
मंगल मूर्ती
मूर्ती गणपती बाप्पा
मोरया
मोरया
पुढच्या वर्षी
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया.
लवकर या.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. मोजून पोचलेला नाही वाटतं, आवाज नाही.
तो म्हणतो दिल्याच नाही ती.
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार.
हा घेतलं घेतलं घेतलं
शेवटचं.
घे शूटिंग बाळा.
वाव.
सगळेजण गेल्यावर एकदा घे.
तो काय करतास काय?
हा हा
नंतर मागच्या वर्षी केलेला तिथून, मागच्या वर्षी केलेला.
तो थांबा, मी माझं चप्पल घेऊन येतो. ये मी चप्पल घेऊन येतो.
गणपतीच्या फोन तिथे. ये जा. दादा नमस्कार, दादा नमस्कार.
आधी नारळ राहिला सोलायचा.
बस घ्या, त्याला घ्या मध्ये.
लागलं नाही ते. ए, इथं काय इकडे.
ही भाऊ थोरल्या वाड्यातलंच आहे.
थोरल्या वाड्यातलं नाही साई,
ह्यो ह्यो थोरल्या वाड्यातलाच आहे. माहित नाही.
माहित आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
ही बघ पोर बघ बारकी.